Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये. महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचा वरवंटा फिरवण्याचा प्रयत्न महायुती सरकारकडून झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच संतापाची लाट पसरली. या संतापाविरोधात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी संयुक्त मोर्चा काढण्याचा इशारा दिल्यानंतर अवघ्या काही दिवसांमध्ये सरकारला हिंदी सक्तीचा जी आर रद्द करावा लागला. या सर्व पार्श्वभूमीवर आज विजय मेळावा वरळी डोममध्ये झाला. या मेळाव्याला संबोधित करताना राज ठाकरे यांनी हिंदी सक्तीवरून घणाघाती प्रचार केला. राज ठाकरे यांनी बोलताना सुरुवातीलाच सन्माननीय उद्धव ठाकरे म्हणत मी उपस्थितांचे मने जिंकली. त्यानंतर त्यांनी नेहमीप्रमाणे माझ्या जमलेल्या दमा मराठी बांधवांनो अशी सुरुवात केली. आजवर कोणालाच जे जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवल्याचा टोलाही राज ठाकरे यांनी लावलाय. आजकाल शेतात नांगरण्यासाठी खेड्यापाड्यातही सर्रास ट्रॅक्टर वापरला जातो. क्वचितच कुणीतरी बैलजोडी वापरतं. पण यातच लातूरच्या पंच्याहत्तर वर्षीय शेतकऱ्याला मदतीचा हात देत त्याच्या जीवनात आशेचा नवा किरण दाखवणारी ही हृदयस्पर्शी कहाणी समोर आली आहे. बैलजोडी नसल्यानं पंच्याहत्तर वर्षाचे अंबादास पवारांनी स्वतःच अवताला जुंपलं व अंतर्गत मशागतीसाठीच्या कामासाठी कोळपणी करण्यासाठी स्वतःच नांगर ओढायला सुरुवात केली. सोबत होती पत्नीची. या शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि अनेक जण पुढे आले आहेत. पावसाळी अधिवेशनातही मुद्दा गाजला. कृषी मंत्र्यांनी मदतीची घोषणा केली खरी, पण मदत काही मिळाली नाही. शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा भव्य विजयी मेळावा शनिवारी मुंबईतील वरळी डोममध्ये पार पडणार आहे. या ऐतिहासिक मेळाव्यासाठी मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. ठाकरे बंधूंच्या या मेळाव्यावरून मंत्री नितेश राणे यांनी जिहादी सभा असा उल्लेख केला होता. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी नितेश राणेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही जलाशयांमध्ये यंदा जुलैच्या सुरुवातीलाच पन्नास टक्के पाणीसाठा जमा झालाय. त्यामुळे मुंबईकरांची पाणी कपातीची चिंता सध्या तरी मिटली आहे. दरम्यान मागील काही वर्षातील जुलैमधील हा सर्वाधिक पाणीसाठा असून सातही जलाशयात सात लाख चौतीस हजार पाचशे बासष्ट दशलक्ष घनफूट लिटर पाणीसाठा जमा झाला आहे. अप्पर वैतरणा धरणात सर्वाधिक म्हणजे सहासष्ट टक्के पाणीसाठा सध्या उपलब्ध आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा हिंदी सक्तीचा जी आर रद्द करण्यास भाग पाडल्यानंतर आज ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा मुंबईत होत आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने सुमारे वीस वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले आहेत. दरम्यान या सभेला सुरुवात होण्यापूर्वी मराठीत बोलणार नाही, काय करायचं ते करा अशी धमकी देणाऱ्या सुशील केडिया यांना मनसेच्या महाराष्ट्र सैनिकांनी दणका दिला आहे. महाराष्ट्र सैनिकांनी मुंबईमधील केडिया याचं कार्यालय फोडत मराठी आणि हिंदी असा वाद पेटल्यानंतर मीरा रोड येथे एका परप्रांतीय दुकानदाराला मारहाण करण्यात आली आहे.
सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पहिलीपासून हिंदी अनिवार्य करण्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात सुरू झालेल्या आंदोलनाने आता मराठी विरुद्ध हिंदी असं वळण घेतल्याचं दिसत आहे. त्यातच राज्यातील देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारकडून हिंदी भाषा अनिवार्य करण्यासाठी जोर लावण्यात येत असल्याने तसेच हिंदी भाषिक परप्रांतीयांची बाजू घेत असल्याने मनसे, शिवसेना, ठाकरे गट आदी पक्ष भाजपा विरोधात आक्रमक झाले आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजप एका ऐतिहासिक बदलाच्या दिशेने वाटचाल करत असून प्रथमच पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी एका महिलेची निवड केली जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. भाजपच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी निर्मला सीतारमण, वनथी श्रीनिवासन आणि डी पुरंदेश्वरी यांची नावे आघाडीवर आहेत. मात्र याबाबत पक्षाकडून अद्याप कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी कोणत्या नेत्याच्या खांद्यावर सोपवली जाईल हे लवकरच स्पष्ट होईल. बेजबाबदारपणे वाहन चालविल्याने झालेल्या अपघातात मृताच्या वारसांना भरपाई देण्यास विमा कंपन्या बांधील नाहीत असा निकाल सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात दिला आहे. न्यायमूर्ती पी एस नरसिंहा आणि न्यायमूर्ती आर महादेवन यांच्या न्यायपीठाने हा निकाल दिला आहे. अठरा जून दोन हजार चौदा रोजी एन एस रवीश या व्यक्तीचा कर्नाटकातील मल्लासांद्रा येथून कारने निघाल्यावर अपघातात मृत्यू झाला होता. अत्यंत वेगात आलेली ही कार नियंत्रण सुटल्यामुळे उलटली होती. यात रवीशचा मृत्यू झाला होता. याच कारमध्ये त्याचे बहीण, वडील व मुलेही होती. भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याविषयी केलेल्या विधानांना सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. एका पॉडकास्टवर बोलताना निशिकांत दुबे यांनी योगी आदित्यनाथ यांच्यावर दिल्लीत जागा नसल्याचं म्हटलं. निशिकांत दुबे यांनी केलेल्या विधानांनी योगी आदित्यनाथ राजकीय भविष्यावर प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. महाराष्ट्रात महायुती सरकारकडून हिंदी सक्ती लादण्याचा प्रयत्न झाल्यानंतर राज्यात तीव्र संतापाची लाट उसळली. या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी संयुक्तपणे मोर्चा काढण्याचा इशारा दिला. परिणामी अवघ्या काही दिवसात सरकारला हिंदी सक्तीविषयक जी आर मागे घ्यावा लागला. याच पार्श्वभूमीवर आज वरळी डोममध्ये विजय मेळावा पार पडला. या मेळाव्यात ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे म्हणाले की बऱ्याच वर्षांनंतर राज आणि माझी राजकीय व्यासपीठावर भेट आहे. सन्माननीय राज ठाकरे असा उल्लेख करतो. राज यांनी अतिशय चांगली मांडणी केली आहे. आज आमच्या भाषणापेक्षा आमचं एकत्र दिसणं महत्वाचं आहे. आमच्या दोघांतील अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला आहे. आता अक्षता टाकायची गरज नाही. एकत्र आलो आहोत, एकत्र राहण्यासाठी, असे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.